नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिष्यवृत्ती अभ्यासमालेमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण इयत्ता 8वीसाठी उपयुक्त अशा व्यवहारी अपूर्णांकावर आधारित काही गणिते पाहणार आहोत. हे गणित पाहूयात. 7/4 अधिक 4/5 भागिले 8/15 वजा 9/4 गुणिले 2/3. या गणितामध्ये पदावलीच्या नियमानुसार आपण आधी भागाकार करणार आहोत. मग काही 7/4 अधिक 4/5 या ठिकाणी भागिले 8/15 आहे. एखाद्या संख्येला एखाद्या संख्येने भागणे म्हणजेच त्याच्या गुणाकार व्यस्ताने गुणणे, म्हणजेच काय होईल, गुणिले याचा गुणाकार व्यस्त 15/8 वजा हे आहे तसेच लिहूयात 9/4 गुणिले 2/3. आता हे सोडवूयात. 4 एके 4, 4 दुने 8, 5 एके 5, 5 त्रिक 15, म्हणजे काही 7/4 अधिक 1 गुणिले 3 3 छेद 1 गुणिले 2 2 वजा 9/4 गुणिले 2/3. आता आपण गुणाकार करणार आहोत. मग पुढे काय होईल, 7/4 अधिक 3/2 वजा या ठिकाणी बे एके बे, बे दुने 4, 3 एके 3, 3 त्रिक 9, म्हणजे अंशस्थानी 3 गुणिले 1 3 छेद 2 गुणिले 1 2. इथे 3/2 वजा 3/2 म्हणजे 0. मग काही 7/4 अधिक 0 बरोबर 7/4 हे आपलं उत्तर आलं. हे गणित पहा. समान छेद असणाऱ्या तीन अपूर्णांकांचे अंश अनुक्रमे 9, 13 व 17 आहेत. त्यांचा छेद किती असावा, म्हणजे तिन्ही अपूर्णांकांची बेरीज 3 येईल. या गणितामध्ये आपल्याला काय दिलंय, तर अपूर्णांकांचा छेद समान आहे, परंतु अंश 9, दुसऱ्याचा 13 आणि तिसऱ्याचा 17 आहे. त्या तिन्ही अपूर्णांकांची बेरीज आपण केल्यानंतर उत्तर आपल्याला 3 आलं पाहिजे. मग या ठिकाणी आपण पहिल्यांदा छेद मानूया. छेद बरोबर x मान.
मग आपल्याला अपूर्णांक भेटतील. पहिला अपूर्णांक असेल अंश 9 आणि छेद x, म्हणजे 9 अंश छेद x. दुसरा अपूर्णांक 13 अंश छेद x, तिसरा अपूर्णांक 17 अंश छेद x. आणि या तिन्हींची बेरीज केल्यानंतर उत्तर किती येते? 3. आता आपण हे समीकरण सोडवूया. या ठिकाणी छेद समान आहे म्हणून आपण अंशांची बेरीज करणार आहोत. 9 अधिक 13 अधिक 17 छेद x बरोबर 3. अंशांची बेरीज केल्यानंतर उत्तर येते 39 छेद x बरोबर 3. आता आपण x ची किंमत काढायची. x आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे नेणार आहोत आणि 3 ला ह्या 39च्या बाजूला आणणार आहोत. हे छेदस्थानी आहे, उजवीकडे जाऊन ते अंशस्थानी जाईल. मग इकडे राहील x, हा 3 आपण इकडे घेणार आहोत, म्हणजे या ठिकाणी 39 ला ते भागिले होतील. मग आपण हे सोडवूयात गणित. 3 एके 3, 3 त्रिक 9, म्हणजे आपण x ची किंमत काढली 13. म्हणजे आपल्याला त्या अपूर्णांकांची बेरीज 3 येण्यासाठी छेद 13 घेणं गरजेचं आहे. हे गणित पाहूयात. 5 अंश 7 मध्ये किती मिळवल्यास 7 अंश 5 मिळतील? किती म्हणजे x मानूयात आणि मग एक समीकरण तयार करू, ते सोडवलं की आपल्याला उत्तर मिळेल. 5 अंश 7 मध्ये किती म्हणजे x मिळवल्यास 7 अंश 5 मिळतील. या ठिकाणी x ची किंमत काढल्यानंतर आपल्याला उत्तर मिळेल. x बरोबर संख्या एका बाजूला घेऊयात, 7 अंश 5 हे अधिक 5 अंश 7 आहे, उजवीकडे जाऊन वजा 5 अंश 7 होते. हे सोडूयात. 7 गुणिले 7 49 वजा 5 गुणिले 5 25 छेद 5 गुणिले 7 35. पुढे पहा, 49 वजा 25 बरोबर 24 अंश छेद हे 35 तसेच, म्हणजेच 5 अंश 7 मध्ये 24 अंश 35 मिळवल्यास 7 अंश 5 मिळते. अशा प्रकारे आपण आपलं उत्तर काढलेलं आहे. 5 अंश 6 अधिक 5 अंश 6 गुणिले 5 अंश 6 भागिले 5 अंश 6. आपल्याला हे गणित सोडवायचं आहे. आधी आपण पदावलीच्या नियमानुसार भागाकार करणं अपेक्षित आहे, परंतु गुणाकार आणि भागाकार या क्रिया सलग आलेल्या आहेत. अशा वेळी आपण जी क्रिया डावीकडे आलेली असते ती आधी करतो, त्यानंतर दुसरी क्रिया करतो.
मग या ठिकाणी काय होईल? 5 अंश 6 अधिक 5 अंश 6 गुणिले 5 अंश 6 यांचा गुणाकार करताना अंश अंशांचा गुणाकार, छेदा छेदांचा गुणाकार. 5 गुणिले 5 25 छेद 6 गुणिले 6 36 भागिले 5 अंश 6. आता आपण भागाकार करणार. 5 अंश 6 अधिक 25 अंश छेद 36 भागिले 5 अंश 6. एखाद्या संख्येला एखाद्या संख्येने भागणे म्हणजे त्याच्या गुणाकार व्यस्ताने गुणणे. म्हणजे या ठिकाणी आपण त्या संख्येचा गुणाकार व्यस्त घेऊन त्या संख्येला गुणणार आहोत. 5 अंश 6चा गुणाकार व्यस्त आहे 6 अंश 5. आपण हे सोडून घेऊयात. 5 एके 5, 5 5 25, 6 एके 6, 6 6 36. म्हणजे 5 अंश 6 अधिक 5 गुणिले 1 5, 6 गुणिले 1 6. या ठिकाणी छेद समान आहे म्हणून आपण अंशांची बेरीज करणार. 5 अधिक 5 आणि छेद 6 बरोबर 5 अधिक 5 10 छेद हा 6. हे उत्तर आपलं आलं. हे गणित पहा. एका पुस्तकाचा 2 अंश 5 भाग व 10 पाने वाचून झाल्यावर 110 पाने वाचायची राहिली तर त्या पुस्तकात किती पाने आहेत? आता हे गणित सोडवताना आपल्याला एक समीकरण तयार करावं लागेल, तर आपल्याला गणित सोडवणं सोपं जाईल. एका पुस्तकाचा 2 अंश 5 भाग म्हणजे त्या पुस्तकाची जी एकूण पाने आहे त्यापैकी 2 अंश 5 भाग व 10 पाने वाचून झाल्यावर 110 पाने वाचायची राहिली. म्हणजे ह्या 2 अंश 5 भागामध्ये 10 पाने मिळवली की वाचलेली पाने आहेत आणि त्यानंतर 110 पाने अजूनही शिल्लक राहतात, तर त्या पुस्तकात किती पाने आहेत? मग आपण एकूण पाने मानूयात. एकूण पाने x मानू. मग आपलं समीकरण कसं तयार होईल? 2 अंश 5 भाग म्हणजे x चा 2 अंश 5 भाग, चा ची चे म्हणजे गुणिले, अधिक 10 पाने अधिक ही शिल्लक राहिलेली पाने 110, हे सगळे मिळून म्हणजे त्या पुस्तकाची एकूण पाने ती आहेत x. आता हे समीकरण आपण सोडवणार आहोत. 2 अंश 5 गुणिले x म्हणजेच 2x अंश छेद 5 अधिक 10 अधिक 110 120 बरोबर एक्स. आता एक्स एक्स एका बाजूला घेऊ आणि संख्या एका बाजूला घेऊ, म्हणजे आपल्या गणित सोडवणं सोपं जाईल. 120 तसेच बरोबर एक्स आहे तसेच, हे इथे अधिक 2 एक्स अंश छेद 5 आहे, इकडे जाऊन वजा होतील, म्हणजे वजा 2 एक्स अंश छेद 5. 120 बरोबर एक्स गुणिले 5 5 एक्स वजा 2 एक्स गुणिले 1, ह्या एक्सला कोणताच छेद नाही म्हणजे 1 असतो. 2 एक्स गुणिले 1 म्हणजे 2 एक्स छेद 5. हे गणित सोडूया तिकडे. हे 5 इकडे भागिले आहेत, बरोबर चिन्हाच्या डावीकडे जाऊन गुणिले होतील, म्हणजे 120 गुणिले 5 बरोबर 5 एक्स वजा 2 एक्स 3 एक्स आले. 12 5 60 आणि हा 0 600 बरोबर 3 एक्स. या ठिकाणी एक्सला 3 गुणिले आहेत, इकडे येऊन भागिले होतील. भाग घेऊयात, 3 1 3, 3 2 6 आणि हे 2 0, एक्स बरोबर 200. आणि हा एक्स म्हणजेच त्या पुस्तकाची एकूण पाने.